संतोष देशमुख सरपंच यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ चांदोरी एक दिवसीय बंद. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी व मुख्य आरोपीला फाशी शिक्षा व्हावी यासाठी गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे सर्वपक्षीय निषेध नोंदवून चांदोरी गाव काटेकोरपणे बंद ठेवण्यात आले. यावेळी व्यापारी व गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन बंद यशस्वी केला. यावेळी ग्रामस्थांनी आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशी मागणी करण्यात आली. 87NPS News कार्यकारी संपादक राहुल उनावणे, चांदोरी.
निर्घृणपणे व अमानुषपणे अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे. सदरची घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून त्या घटनेचा आम्ही सर्व ग्रामस्थ निषेध व्यक्त करीत असून त्या प्रित्यर्थ स्वयंस्फूर्तीने आज एक दिवसाचा बंद पाळत आहोत. सदर घटनेतील एक आरोपी अद्यापही फरार असून त्यास त्वरित अटक होऊन सदर गुन्ह्याचा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून काही संतोष अण्णा देशमुख खुनातील सर्व आरोपी व मारेकरी यांना कठोरात कठोर अशी शिक्षा लवकरात लवकर व्हावी व संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळावा अशी संपूर्ण चांदोरी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही विनंती करीत आहोत.
चांदोरी गाव बंद आहे. सरपंच संतोष देशमुख या हत्याकांडाला प्रतिसाद म्हणून आज चांदोरी गाव बंद ठेवण्यात आलं. याकडे कसं बघता आपण? काय सांगाल तुम्ही?
चांगला प्रतिसाद दिला चांदोरी गावाने आणि ज्यांनी ते कृत्य केलं संतोष देशमुख यांचे, तर त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा मिळावी ही चांदोरी गावचं निवेदन आहे.
आरोपींबद्दल काय बोलाल तुम्ही?
या आरोपी गुन्हेगाराला शिक्षा शिक्षा व्हायलाच पाहिजे. फाशीची झाली तरी चांगलंच होईल, वाईट काहीच व्हायला.
आता काल परवा जे फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले, इतक्या क्रूरपणे मारलंय, तर आपण कसं बघताय याच्याकडे?
ते आता चांगले नाहीच आहे ना, ते वाईट आहे ना. वाईट करणार काय चांगलं म्हणणार?
कुठंच झालं नाही पाहिजे आणि कोणालाही झालं नाही पाहिजे असं कृत्य करणार.
वाईट कृत्य करणाऱ्याला छत्राची माळ घालून मिरवणूक काढली पाहिजे झालो आणि मिरवणूक काढली पाहिजे.
त्यातला एक आरोपी अजून फरार आहे, सापडला नाही, त्याबद्दल काय?